त्या ठिकाणी भगवान भोलेनाथांची कन्या का अशोक सुंदरी त्या ठिकाणी वास करताय. विठ्ठल विठ्ठल. भगवान भोलेनाथांचा सर्व परिवार लिंगामध्ये स्थापित आहे, म्हणून लिंगाचं दर्शन, म्हणून महाशिवरात्रीचा प्रगट दिन सोहळा दरवर्षी करायला पाहिजे. महाशिवरात्रीचा उपवास करायला पाहिजे. एकादशी विष्णूची आहे आणि महाशिवरात्री सज्जनांना भोले बाबांची आहे. वैष्णव त्याला म्हणतात, वीस अधिक नऊ त्याला म्हणतात वैष्णव, वीस अधिक नऊ त्याला म्हणतात वैष्णव. वैष्णवाने चोवीस एकादशा केल्या पाहिजे. तसे पाच पर्व काळ आहे, रामनवमी, नरसिंह जयंती, वामन जयंती, जन्माष्टमी आणि उत्तमा उत्तमी शिवरात्र. उत्तमा उत्तमी शिवरात्र हा शिवरात्रीचा उपवास, महाशिवरात्रीचा उपवास केला सज्जनांनो भगवान भोलेनाथ परमात्मा आपल्याला मोक्ष पदापर्यंत पोहोचवत आहे. असं या महाशिवरात्री सोहळ्याची केलेली तुम्ही सात दिवस माझ्या भोलेची केलेली साधना, सात दिवस केलेलं बरं का चिंतन, सात दिवस भगवान भोलेनाथांना प्रिय असणारी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची कथा तुम्ही ऐकली, सात दिवस तुम्ही या ठिकाणी सेवा केली आणि आजचा दिवस म्हणजे हा आपला पगाराचा दिवस आहे. विठ्ठल विठ्ठल. आज सज्जन, आजचा दिवस हा प्रसादाचा दिवस आहे, प्रसादाचा दिवस आहे. चिंतन असं आहे, आज काला आहे, आज काला आहे, काला आहे सज्जनांनो. एकीकडे काल्याचं कीर्तन करत असताना एकीकडे दुःखही होतं आणि एकीकडे आनंद होतं. दुःख या गोष्टीचा होतंय की उद्यापासून या ठिकाणी कथा नाही, उद्यापासून या ठिकाणी साधू नाही, उद्यापासून ही संत मंडळी या ठिकाणी नाही. या संत दर्शनापासून आपण वंचित होतो, हे जीवनातलं दुःख. विठ्ठल. या आजच्या सोहळ्याची वाट आपल्याला वर्षभर पाहावं लागणार आहे. सावंगा नगरवासियांनो, वर्षानेच या ठिकाणी ही एवढी संत मंडळी दिसते. हा सोहळा वैकुंठामध्ये नाही, वैकुंठ तोयसे नाही कवड काही काल्याचे. स्वर्गातले देव इच्छा करतात या देवभूमीची. आज स्वर्गामध्ये वैकुंठामध्ये देव नाहीत, स्वर्गातले देव आपल्या या काशी विश्वनाथाच्या भूमी मध्ये या ठिकाणी आलेले आहेत. साक्षात स्वर्गातले देव आज या ठिकाणी तेहतीस कोटी देव सगळे माझ्या भोले बाबांच्या या सोहळ्याला सावंगा नगरीमध्ये आले. म्हणून माझ्या दादांना लक्षात ठेवा, काला कुठे होतो? जिथे देव आहे, जिथे संत आहे. आणि सात दिवस भगवान परमात्म्याचं चिंतन आहे, भजन आहे, त्या ठिकाणी काला होतो. सात दिवस या आपल्या भूमीमध्ये सावंगा नगरीमध्ये सात दिवस कथा झाली आणि जिथे कथा आहे त्या ठिकाणी भगवान भोले उपस्थित आहे. भगवान भोले बाबांचं वास्तव्य आहे, भगवान भोले आहे आणि सर्व साधू संत मंडळींच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी हा काला होतो. जिथे देव आहे, जिथे संत आहे, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. जैसे समाचार नाचे शोभा, जैसे समाचार नाचे शोभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा. कथा, कीर्तन, भजन, साधू संत जिथे वास करताय तेथे साक्षात भगवान परमात्मा तेथे अस देव उभा, जैशी समचरणाची शोभा. आणि देवाचं वास्तव्य, संतांचं वास्तव्य आहे ना, आणि नामचिंतनात त्याच ठिकाणी काला होतो. सतत सात दिवस नामस्मरण केलं, भगवान भोले बाबाचं चिंतन केलं आणि आज आपल्याला भोले बाबा काशी विश्वनाथ काला देत आहेत. आणि सज्जनांनो, तो काला सेवन करण्याकरता स्वर्गातले देव म्हणतात, उपजून या पुढती येऊ काला खाऊ दैभात, वैकुंठीत वैसे नाही कवड काही काल्याचे. वैकुंठामध्ये दुर्लभ असणारा काला काशी विश्वनाथाने भोले बाबांनी आपल्या सावंगा नगरीमध्ये सुलभ केलेला आहे, सुलभ केलेला आहे. ऐका सावंगा नगरवासियांनो, काय खातो याच्यापेक्षा कोण देतो हे महत्वाचं आहे. मग आता चिंतन असं आहे, पहिला प्रश्न आहे काला का करावा?
पहिला प्रश्न आहे काला का करावा? दुसरा प्रश्न आहे तो काला दुपारीच का करावा? दुसरा प्रश्न आहे दुपारीच का करावा? आणि तिसरा प्रश्न आहे सज्जनांनो, काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्णाचंच चरित्र का सांगायचं? विठ्ठल, काला का करावा, दुपारी का करावा आणि काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्णाचं चरित्र का सांगावं? पहिल्या प्रश्नाचं उत्तर काला का करावा. सज्जनांनो, सप्ताह एक दिवसाचा असो, सप्ताह दोन दिवसाचा असो, कार्यक्रम पाच दिवसाचा असो, कार्यक्रम सात दिवसाचा असो, सावंगा नगरवासियांनो, माझ्या माय बापांनो, काल्याच्या कीर्तनाशिवाय त्या कार्यक्रमाची सांगता होतच नाही, होत नाही. बर का? काला झाल्यानंतर कार्यक्रम संपला, निखंट बाबा वेगळं सांगायची गरज. काला झाला की लगेच लोक म्हणताय आज सावंग्याचा काला झाला बरं का, आज काला होता, काला होता. काला शब्द ऐकला रे ऐकला, पुढची व्यक्ती म्हणते कार्यक्रम संपला. म्हणजे काला म्हणजे परिपूर्णतेचं प्रतीक आहे. विठ्ठल, काला म्हणजे परिपूर्णतेचं प्रतीक आहे. आणि सज्जनांनो, काला म्हणजे हे प्रसादाचं कीर्तन आहे. काल्याच्या कीर्तनाला वारकरी संप्रदायामध्ये कलशस्थानी मान आहे. काला झाल्याशिवाय वारकरी संप्रदायामध्ये कार्यक्रम संपतच नाही, संपत नाही. ऐका ऐका माझ्या दादांनो, उदाहरणार्थ हे बघा, यज्ञ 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 या ठिकाणी संपन्न होत आहे. यज्ञामध्ये समिधा टाकल्या जात आहेत, यज्ञामध्ये आहुती दिल्या जात आहेत. पण जोपर्यंत माझ्या दादांनो, जोपर्यंत त्या यज्ञाला ब्राह्मणदेव भूदेव पूर्णाहुतीचं नारळ त्या यज्ञामध्ये अर्पण करत नाही तोपर्यंत यज्ञ संपन्न होत, यज्ञ पूर्ण होत नाही. जोपर्यंत पूर्णाहुतीचं नारळ त्या यज्ञाला अर्पण करत नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही. आणि यज्ञाला पूर्णाहुतीचं नारळ अर्पण केलं रे केलं की यज्ञ पूर्ण झाला हे वेगळं सांगायची गरज नाही. यज्ञाची पूर्णाहुती म्हणजे त्या ठिकाणी यज्ञाला अर्पण केलेलं सज्जना पूर्णाहुतीचं नारळ आहे. पूर्णाहुतीचे नारळ म्हणजे यज्ञाची पूर्णाहुती आहे. तसं काल्याचं कीर्तन म्हणजे सप्त्याची पूर्णाहुती आहे. विठ्ठल, हा दुसरं उदाहरण पहा, काला का करायचा, काला का करायचा. दुसरं उदाहरण सांगतो. हे बघा, हे मंदिर आहे. मंदिराची पायाभरणी केली, मंदिराच्या त्या ठिकाणी भिंती उभा केल्या, मंदिराचा गाभारा केल्या, मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली, मूर्तीची स्थापना केली, सगळं बरोबर आहे. पण जोपर्यंत त्या मंदिरावर कळस बसत नाही, मंदिरावर कलश स्थापना केल्या जात नाही तोपर्यंत मंदिर पूर्ण होत नाही. आणि एक वेळेला मंदिरावर कळस बसला रे बसला की मंदिर पूर्ण झालं हे वेगळं सांगायची गरज नाही. मंदिर परिपूर्णत्वात जातो. देवळाच्या कामा कळसू, कळस म्हणजे मंदिराची परिपूर्णता आहे. तसं वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या कीर्तनाला कळसस्थानी मान आहे. काला म्हणजे परिपूर्णतेचं प्रतीक आहे आणि काला म्हणजे प्रसादाचं कीर्तन आहे. आणि काला झाल्यानंतर कार्यक्रम संपला सावंगा नगरवासियांनो, बरं का, वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून दादा तो काला करण्याची वारकरी संप्रदायामध्ये परंपरा आहे. विठ्ठला विठ्ठला. दुसरा प्रश्न आहे.